आवाज सत्याचा न्यूज लाईव्ह डिजिटल माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुसद वकील संघाचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. सर, तुमच्या रोडची दशा आणि दिशा काय आहे, आम्हाला थोडक्यात सांगा.
आता रोडमध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रोड आहे हे समजत नाही आम्हाला. वास्तविक पाहता आमच्या गवलीचे दोन आमदार आहेत, आदरणीय इंद्रनील नाईक साहेब, आदरणीय निलय नाईक साहेब. तर या दोघांना सुद्धा माहित आहे की घाटातली दयनीय अवस्था आणि त्यानंतर आम्हाला या जे खड्डे आहे यांच्यासाठी आम्ही याच्या पहिलेही निवेदन दिले, प्रत्येक वेळेस नाही का असं प्रत्यक्ष भेटलो सुद्धा, परंतु यावर आजपर्यंत कोणत्याही आमदाराने किंवा कोणत्याही लोकप्रतिनिधीने आजपर्यंत आमच्या गावाकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
बांधकाम विभाग उपअभियंता यांच्याकडे चालू.
आम्ही ठोसून सांगतो की येणार जे आपले लोकसभा जे इलेक्शन झालं आता, तर त्या लोकसभेमध्ये आम्ही सर्वात जास्त वोटिंग जर केलं असेल तर मशालला वोटिंग करणारे आम्ही आहोत आणि आमच्या गावाचं कमसे कम 95% मतदान मशालला गेलेलं आहे आणि अजूनपर्यंत कुठल्याही खासदाराचं असो किंवा आमदाराचं कुठल्याही प्रकारे लक्ष नाही. आणि येणारी जी विधानसभा इलेक्शन आहे, जर या 8 दिवसामध्ये जर आमच्या गावाच्या रस्त्याचं जर काम तात्काळ चालू केलं नाही तर आम्ही कारोळच्या वतीनं सांगतो, येणाऱ्या विधानसभेमध्ये एकही लोक आम्ही मतदान करणार नाही.
बरं, रोडचं टेंडर निघलेलं आहे का?
हो सर, या टेंडर निघला आहे आणि आम्हाला आत्ताच यांच्या ऑफिसकडनं अशी माहिती मिळाली की कानोबा कंस्ट्रक्शन यांना ते कॉन्ट्रॅक्ट दिला आहे. आता मला नाही माहित कोणी यांना किती पर्सेंटेज खाले आणि काय ताल केला ते, परंतु अजूनही काम चालू केलेलं नाही. फक्त नाही का त्यांनी थोडंफार ते मुरू वगैरे टाकला आणि ते जशाला पाणी आल्यानंतर पुरा ते जशाला उगवून गेलेलं आहे.